जन्मजात वारसा नसताना समाजाचं दुखणं स्वतःच्या काळजाला जाणवणं सोपं नसतं. जगाच्या झोपेच्या वेळेत रंजल्या गांजलेल्या लोकांमध्ये उद्याचा दिवस शोधणारी काही माणसं असतात. समाजसेवेचा सुद्धा एक चेहरा असतो. आम्ही बोलतोय त्या चेहऱ्याबद्दल, ॲडव्होकेट धम्मराज लता नवनाथ साळवे. एका सर्वसामान्य गरीब कुटुंबातला मुलगा, दोन हजार पंधरा पासून खिशात रुपया नसताना फक्त लोकांची सोबत मिळेल या आशेवर शिक्षणाचा अजेंडा घेऊन काम करायला लागतो. आई वडिलांनी मिळेल ते काम केलं, पण आपल्या संस्कारात कमी केली नाही. महाविद्यालयीन जीवनात शिक्षणात आलेल्या अडचणी लोकांच्याही आयुष्यात असू शकतात हे ओळखून रयत विद्यार्थी विचार मंच संस्थेची स्थापना केली आणि स्वतःसोबत महाराष्ट्रभरातील तरुण तरुणींना घेऊन शिक्षणातून उजेड पेरायला सुरुवात केली. माणसं जोडत जोडत काम चालू केलं. आज स्थानिक प्रश्नांवर शासन प्रशासनाच्या माध्यमातून काम करता. पिंपरी चिंचवड शहरात स्वतःची वैचारिक बैठक निर्माण केली. शहर आणि महाराष्ट्रातील कोणत्याही राजकीय व्यक्तीकडून आपल्याबद्दल आदराचेच शब्द निघतात. हा आपण महाराष्ट्राच्या सावळ्या झालेल्या राजकारणात कमावलेला प्रचंड विश्वास. शहरात आपल्याला धम्माभाऊ म्हणून प्रेमानं नावाजलं जातं, कारण धम्माभाऊ लोकांच्या अडीअडचणीत सुखदुःखात सहभागी होत असतो. आज आपण राजकारणात सक्रिय आहात. हे राजकारण म्हणजे दररोज लोकांच्या अडीअडचणीत धावून जाणं, जिथे असाल तिथून कित्येक कामं प्रशासनाकडून करून घेणं, अधिकारी आयुक्तांना प्रभागात घेऊन प्रश्न सोडवणे, यातून आपलं तयार झालेलं नेतृत्व आहे. प्रसंगी कित्येक आंदोलने, मोर्चे यातून सातत्यानं आपण न्यायासाठी उठवलेला प्रत्येक वेळचा आवाज हजारो लोकांच्या नेहमी लक्षात राहील. शिक्षण क्षेत्रात काम करताना महाराष्ट्रातील गोरगरीब गरजू विद्यार्थी, शिक्षण संस्था, जिल्हा परिषदेच्या शाळा, अनाथालय काही काही सोडलं नाही. विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती, फी माफी, गणवेश, वाचनालय, आरटी, वसतिगृह, शैक्षणिक साहित्य या सगळ्या सगळ्यासाठी समाजातून आणि सहकाऱ्यांबरोबर मिळून मदत करणं असो की संविधानिक मार्गाने आंदोलने, विद्यार्थी व शिक्षण संस्था याच्यातला संघर्ष, सगळ्या सगळ्यांवर धडाडीने काम केलं आणि अजूनही करताय. सातत्यानं महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते, आयुक्त, शिक्षण विभाग, मंत्रालय या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी भूमिका मांडत आहात. आजवर एकाही ठिकाणी अपयश आलं नाही, हे आपल्या कामाच्या धडाडीची पोच पावती. राज्यभरात याच माध्यमातून पिंपरी चिंचवड शहर आणि महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात सहकाऱ्यांच्या माध्यमातून विद्यार्थी संघटन उभं करून स्थानिक शिक्षणाचे प्रश्न सोडवत आहात.
विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची व्याप्ती वाढेल, काम वाढेल, अधिकार जबाबदाऱ्या वाढतील, परंतु आपण दीड दोन फूट मातीत खोल घट्ट असताना आपण आभाळ पादाक्रांत करालच. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसारख्या व्यक्तिमत्वांकडे पाहताना राजकीय इच्छाशक्ती या देशाचा स्वर्ग करू शकते असं वाटतं, तेव्हा आपला चेहरा निश्चित डोळ्यासमोर येतो. सगळा महाराष्ट्र पिंजून काढा. आपण कित्येकांचे जवळचे मार्गदर्शक, मित्र, सहकारी आहात. आपल्यातल्या याच पैलूंना रयत विद्यार्थी विचार मंचच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं वाढदिवसाच्या मनपूर्वक खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.